नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज शनिवार सकाळची शाळा, सईपरी गेले सकाळ सकाळी शाळेला. बघा त्यांचा डबा वगैरे सगळं करून दिलं आणि लागलंच ना स्वयंपाक पण करून घेतला, भाजी चपाती आणि आपलं भात. तर म्हटलं चला बाहेर गंगेला वैरण टाकायला आलेले होते, तर भरपूर वैरण बघून जसं की मकाचं बघा हे बघा किती नासाडी करते. जेव्हा पहिल्यांदा आली होती ना सगळं असं पुसून पुसून सगळं खात होती, जसं की बघा जी मुळीसुद्धा खात होती, काय टाकल ते सगळं खात होते. तर बघते कशी बघा गंगू. हा तर बाहेर ना पक्षी बरेच असं वरडत होते, त्यामुळं बाहेरून गार्डनमध्ये बघावं म्हटलं. तर काय नाही, तर काय तर आपलं कीटक प्राणी दिसलं की आपलं वरडायला त्यांचं चालू असतंय. आणि कावळ्याचं काय वरडणं चालू असते सांगते. गंगूला जेव्हा आम्ही मका किंवा काहीतरी बाकीचं धान्य देतो ना, थोडंफार खाली पडलेलं असतं ते खायला येतं. आणि परी पण थोडं थोडं काय करते सई आणि परी थोडंसं तांदूळ ज्वारी असं काय तर काय गार्डनमध्ये टाकतात पक्षी, ते त्यांना सवय झाले, आले की खातात. आणि तुम्हाला सांगू का, आपला नंदी आहे ना, आल्या आल्या आपलं गुलाबाचं झाड सगळं खाऊन टाकलेलं. आता मला वाटलं ते गुलाबाचं झाड वायाच गेलं, आणि खरं सांगू का वाळलंच होतं ते झाड, काय आलंच नव्हतं. तर त्याला ना थोडं त्या गुलाबा झाडाला थोडंसं खांदलं आणि गंगूच्याच आपल्या लेंड्या वगैरे टाकल्या आणि दररोज त्याला पाणी घालायला. हे बघा झाड आपलं पूर्ण वायाच गेलं होतं हे, आता किती छान म्हणजे हे लेंड्याचा किती म्हणजे उपयोग आहे बघा. आणि त्याच्या खाली मी असं गाडगं ठेवले जेणेकरून ना थोडंसं गारवा धरण्यासाठी. मस्त आहे हे पिवळं फुलं आपलं गुलाबाचं लागतंय, छान फुटलंय. तरी पण रात्री जरा येऊन खाल्लंय बघा थोडंसं सुटल्यावरती, असं करतोय हा आपला नंदी. हे बघा कावळा आला बघा, काहीतरी काय धान्य पडलेलं असते ना, तर ते धान्य येतं खायला. म्हटलं आज शनिवारची शाळा, दुपारी पोरं लवकर येतात, काय तर काय खायला पाहिजेल असतंय. तर थोडंसं चिक्की बनवा म्हटलं सई परीला, थोडंसं हेल्दी पण आहे. तर चला चूल आपली चालू आहे तर म्हटलं चुलीवरती चिक्की वगैरे बनवून मग बाकीची सगळी कामं करावी. सगळं तसंच पसारा आहे खाल्लेलं पिल्लेलं. आज चहा मी शेगडीवरतीच ठेवलेला होता आणि चूल पण छान पेटले. तर चिक्कीला काय काय लागते सांगते मी तुम्हाला. शेंगा शेंगदाणा आपलं भाजून घेतलं आणि खलबत्त्यानंच असं सुपावरतीच असं असं थोडं थोडं ना असं नॉर्मल असं आपलं धड मोठं पण नाही छोटं पण नाही असं चेचून घेतलंय. त्यात ह्यातलं अजून मी पाकडून काढते हे टरफलं. आणि गूळ घेतले, जेवढं शेंगदाणा तेवढं गूळ आणि तूप लागते. शेंगदाणा चिक्की करण्यासाठी तसं जर बघायला गेलं तर थोडंसं गूळ माझं जास्त पडलेलं आहे, तर तुम्ही कमी घ्या. माझं शेंगदाणा कमी, थोडं किंचित गूळ जास्त झाले. थोडं एक अर्धा चमचा पाक करण्यासाठी पाणी घातलेले, जे आपण पोहे खातो ना ते. आणि तुम्ही पाणी नाही घातलं तर पण चालते, फक्त गूळ थोडंसं नॉर्मल भिजण्यापुरतं. आणि हे बघा गुळाच्या सगळ्या गाठ्या वगैरे फोडल्यानंतर ना एकसारखं आपलं उलताना फिरवत राहायचं, जेणेकरून कढईला चिटकू नये. कारण की बघा गॅसवरती कसं एकदम बारीक गॅस करलं येतं, चुलीवरती थोडं नॉर्मल जास्त जाळ लागलेलं आहे, पण आपल्याला पाक झालेलं लगेच कळतंय. एक पाच मिनिटामध्ये पाक आपलं होऊन जाते. तर एका बाजूला लगेच ताटाला तूप लावले, फक्त एवढंच की माझ्या ताटाला तूप जास्त झालेलं आहे तर तुम्ही एकदम कमी लावा. तर एक चमचा तूप घातलेलं आहे. तूप घातल्यानंतर चिक्कीमध्ये काय होतं सांगते तुम्हाला. जेव्हा आपण गुळामध्ये तूप घालून फिरवतो ना त्यावेळेस थोडंसं म्हणजे त्या गुळाला म्हणजे नंतर जेव्हा चिक्की करतो ना त्यावेळेस थोडीशी त्याला चमक येते. जसे की बघा एकदम बाजारामध्ये कसं एकदम चमकले चमकलेले चिक्की असतात ना, सेम त्याच प्रकारे एक पाच मिनटं ना एकसारखं फिरवून घ्यायचं. जेव्हा मी फिरवून घेत होते ना त्यावेळेस मला थोडं कळलं की माझा गुळ जास्त झालेला आहे, पण काही हरकत नाही. पण आपली ही जी रेसिपी आहे ना अजिबात फ म्हणजे फसत नाही. जेव्हा आपलं ना परफेक्ट जेव्हा पाक होतो त्यावेळेस ना काही अडचण येत नाही. आणि तुपामुळे एक फायदा सांगते अजून एक, तुम्ही तूप न घालता जर चिक्की जर केली थोडंसं कडकपणा येतो आणि तूप घालून जर केलं तर अगदी मऊसर, जसे की बघा गुडदाणी असते ना साखरेची, त्याप्रमाणे पूर्ण टेस्ट लागते. आणि चुलीवर करायला लागलं की नाही एक भारी वाटते, बाहेर पक्ष्यांचा आवाज म्हणा आणि गार हवा वगैरे सुटलेली असते आणि कुठलंही काम करायला काही अवघड वाटत नाही. हे बघा असं एक पाच मिनटं तरी मी असं चांगलं एकसारखं एकसारखं फिरवून घेतलेलं आहे. आणि थोडंसं उलटण्याला घट्टसर असं आपल्याला जाणवलं ना लगेच आपल्या ताटामध्ये ना आपलं स्प्रेड करून घ्यायचं. स्प्रेड करायची काही गरज पडलं नाही, मनानेच हे गोल झालं पाच मिनिटात, कारण की तूप पण भरपूर झालं आणि गुळ पण <laughs> भरपूर झालं. थोडं गुळ तुम्ही कमी वापरा, मला मला वाटते माझं शेंगदाणे थोडेसे कमी पडले, पण अजिबात रेसिपी फसत नाही तुम्हाला. बघाशी मी बोलल्याप्रमाणे मस्तपैकी ना म्हणजे फॅन खाली ठेवायच्या अगोदर म्हणजे हे जे मिश्रण आहे ना गार व्हायच्या अगोदर आधी मात्र ह्याचे चकत्या पाडून घ्यायचे. परत जर वाळलं ना अजिबात ह्याला ना जसं पाहिजे तसं आकार देता येत नाही. त्यामुळे मी आधी काय केलंय तर चौकोन मला कट करायचे होते. तुम्ही वेगवेगळ्या आकारात कट करू शकता. जसं की बघा आता आपलं घरचं चिक्की आहे म्हटल्यानंतर तुम्ही त्रिकोण परत चौकोन असं कसंही तुम्ही करू शकता काप त्याचे. तर मी चौकोन मोठे मोठेवाले करते. तर हे बघा अशा पद्धतीनं पूर्ण काप करून घ्यायचं आणि काप पण छान होतात. आणि हे बघा अशा पद्धतीनं आपले काप तयार झालेले आहेत. आणि मी लगेच ह्याला ना आता फॅन खाली ठेवणार आहे. इथला आवाज का म्यूट केले ते सांगते. आमच्या घरामागच ना हायस्कूल आहे, तर दोन दिवस झाले तिथं गॅदरिंगचा कार्यक्रम चालू आहे. काल रात्री गॅदरिंग होतं आणि सकाळी आहे ना गाणे पण लावले होते आणि मला वाटतं क्रीडा स्पर्धा होते ना त्यांच्या, त्यामुळं भरपूर असा कलकलाट होता. त्यामुळं म्हटलं चला आवाज म्यूटच करावं. आणि बाहेर असल्यामुळं अगदी स्पष्ट असं आवाज येतो गाण्यांचं वगैरे. तर हे बघा आहे अशा आईचं गरम पाणी ठेवलं होतं शेगडीवरती, कोळसा कलंडला आणि आईचं पाणी बघा खाली पडलेलं आहे. चला आता हे फॅन खाली ठेवल्यानंतर बघा मला वाटतं एक बरोबर अर्धा तास मी माझे इतर कामं होईपर्यंत मी ठेवलं होतं फॅन खाली. तर हे बघा अशा पद्धतीने छान असं वड्या निघालेले आहेत. तर काही प्रॉब्लेम आला नाही गूळ जास्त किंवा कमी, फक्त इतकंच की खाताना मात्र जास्त थोडंसं गोड लागते आणि एकदम असं पातळ असं आपले चिक्की पडलेले आहेत. जर शेंगदाणे जास्त घेतले असते ना तर आणखीन जास्त जाड थर लागला असता. काही हरकत नाही, शेवटी चव ही महत्त्वाची आहे. तुम्ही करून बघा, खूप सोपी अशी पद्धत आहे. तूप बघा भरपूर असं झालेलं आहे प्लेटला, तर भरपूर असं तूपसुद्धा चिटकलेलं आहे. कशी वाटली ही रेसिपी मला सांगा. तुमची पण पद्धत प्रत्येकाची वेगळी असते बघा, प्रत्येकाची सेम पद्धत नसते. कोण म्हणजे असं कोणाची सोपी पद्धत, कोणाची अवघड पद्धत. तुमची पण काय पद्धत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुमच्या पद्धतीने पण शेंगदाण्याची चिक्की करून बघेन. मग छान झाले. हम्म संपते आज बरोबर आहे आपली खाते. बाजरीची सवय झाली. चावी हे जरा बाजरी संपल्यावर खायची ज्वारी चविष्ट लागायला हो आई.
बाजरी संपल्यावर मग ते खपली हो काढून चाळून टाकू येऊन.
अ ह्यात आहे गहू. होय होय, आता ऊन पण पडायला लागलंय की वरतीच टाकायला बरं पडतंय. काढा लागतोस तर. हे बा लकी कसं झोपलाय. हे नाही रे बाबा, झोप तू. नुसतं लकी म्हणले की उडतंय. <laughs> आतमध्ये उतरू काय मी?
ठीक आहे, उचल बरं.
मी उतरू काय?
नाही राहू दे, मी उचलतो. काय काळ काळ ठीक आहे.
सावकाश सावकाश.
उचल किती ठीक आहे कसं
शेर घेतला.
काय करायचं?
वरतीच टाकूया बाळाला, वरती वरती.
हा?
बरंच ताई विचारायचे.
नवा तू तू खाण्यातनं भरून दे
हा नाही, मी भरून देते की ठिक्यात घालून घालून
आणि मी ठीक धरते खाली आणि ते उचलून टाक.
चालतंय की.
दोन दिवस टाकू, एक दिवस
उद्या टाकूया काय मग? आज काम आहे आई उद्या.
उद्या.
हम्म तर आपलं नाही घरचं गहू रौनक गहू आहे, दरवर्षी करतो. ह्या वर्षी गहू शिल्लक आहे म्हणून आपण नाही केलं. आणि खपली गहूचं काय नाव नसतंय, वारण आहे.
वारही लागत नाही की काय?
पाच रुपयाला बघ येलो कलरचं केवढं सांगलं.
अगं सगळं सडकं माल आहे. ए, नंदी नंदी, अरे बाबा मी किती जपायला लागले ह्याला, काय वेड्यासारखं करतोय. खाल्लंच बघा एक पण.
दोन पेंड्या पाच रुपयाला आणि परीनं पाच रुपयाला बघ केवढं आणलं.
काय अगं राहू दे राहू दे, ते विद्यार्थ्यांचं भाज्या तर कोण विकत घ्यायचं.
कांद्याची पेंडी केवढं लागलं?
बरे आजी काय म्हणते?
तोंड बघूनच घेतलं.
<laughs>
ही पाच ती पाच
आव आई पण आई ती पालक आहे ना गंगूला, पिवळी झारक पालक आहे.
ना.
हाय ह्याचं काय बनवतेस अजून? दिदीच बरं तर आहे. काय सडकलेलं आई सगळं.
सडलेलं.
परी तुला येड्यात काढले त्यांनी. आई द्याव काढून ते.
नाही.
हा
आधी हिरवी होती, वर्गात गेला पूर्ण सुकली.
असं झालं वय. तू म्हणायचं नाही आमच्या मळ्यातल्या भाज्या मी तुला देते का दिदी म्हणायचं नाही. पहिलीची होते काय?
दुसरी.
जाऊ जाऊ दे, त्यांना भाजी विकल्याचा आनंद दिले सईपरीनं आज. हा थांब थांब. अरे सोनू नाही येत हाताला. सोनू थांब थांब थांब, सरक सरक, मी काढते, सरक सरक. पिशवीत ग. ए गुलाबा झाड खायला नंदे, नंदे गुलाबा झाड खायला. काय आणलं ग?
पोराला घेच म्हणू लागली पाच आणि ही कांद्याची पात. तिला पाच रुपयाला कसली आणली बघ.
अरे रामा, आई पोरीने विकत पालक आणले मळ्यात सरता सरेना.
विकाय होत ना, पोरी विकायला होते
ओके, हे बघ
घ्यायलाच लागतंय का मग?
कांद्याची पात नाही
किती हे कितीला?
मग कसं काय?
अगं अगं ही माझं एवढंच
कांद्याची पात पाच पाचला ती पाचला.
अरे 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 आजी दाखव जरा भाजी.
राहिलंय, घे ग घे ग.
आई
मग तिची मम्मी आली, म्हणली घे की अगं एवढंच राहिलंय.
आई आई ह्याचा गरगटा करा. पाच रुपयाचं पालक किती देखणं.
ही पाच.
आज अचानक ना जे थोडंसं पेंडिंग काम होतं तर ते काम करायचं ठरवलं. जसं की बघा आज शनिवारची शाळा आणि सई परी पण घरी यायची होते, ते एक टेन्शन होतं की सांगोला जायचं का नाही जायचं का नाही, कारण शेंडी फळ आहे का नाही ऐकत नाही, पाठीमागं लागतंय. तर म्हटलं चला रडवण्यापेक्षा सई परी आल्यानंतर जाऊया. सईला विचारलं सांगोला येतेस काय, तर सई नाही बोलली, तर परी येते बोलली. चला म्हणलं ठीक आहे, दोघे तू तू मैं करण्यापेक्षा एकाला नेलेलं बरं पडतंय. थोडंसं काम होतं बघा बँकेत, काम तर काय आपलं झालंच नाही, म्हणजे ज्या कामासाठी आलो ते काम जर नाही झालं तर थोडंसं वाईट वाटते, कारण की ऊन पण भरपूर पडलेलं आहे आणि सोबत परी आणले परीला, तर कसं तर वाटतंय ना, पोरं शाळेतून दमलेलं आहेत आणि परत आपल्या सह फिरणार, तर पण त्यांना काय वाटत नाही, पण आपल्याला वाईट वाटतंय की पोरं दमले असतील का, पाय दुखत असतील का. हे बघा सांगोलचा जो आठवडे बाजार असतो ना रविवारचा, तर तो इथे भरतो. इतकी मोठी भाजी मंडई आहे ना, खूप मोठी. हे जे बच्चे कंपनी आहेत का, खुश झालंय गडी, मी व्हिडिओमध्ये येणार व्हिडिओमध्ये येणार. तर मला विचारते काकी माझा जर फोन असता तर मी तुम्हाला लगेच सबस्क्राईब केलं असतं, तर माझा फोन आहे घरी. मी म्हटलं बाबा ठीक आहे, तू बोललास हेच माझ्यासाठी खूप जास्त आहे. तर रविवारी जास्त सा म्हणजे बाजार भरलेला असतो, एरवी थोडंसं कमी असतं. एरवी म्हणजे भाजी मंडईमध्ये भरपूर अशी गर्दी असते आतमध्ये गावात सांगोल्यात. तर हे थोडंसं मार्केट बाहेर आहे, म्हणजे आपलं जिथं बाजार भरतो ना आठवडे बाजार तेथे. तर हे आजीबाई खरंच स्वभावाने इतक्या भारी होते ना, इतकी छान मला माहिती दिली ना, खूप छान. जसं की बघा संक्रांतीबद्दल आणि भाज्या म्हणजे स्वस्त महाग कुठल्या आहेत, तर मला बऱ्याच प्रमाणात कमी म्हणजे कमी कमी रेट लावून ना अगदी फ्रेश अशी ही भाजी दिलेली आजी. असं वाटतच नव्हतं की आजी अनोळखी आहेत. तर टमाटर घेतलं, वाटाणा घेतलं, परत गाजर घेतले. परीचं इतक्या डोक्यात म्हणजे शिरलेलं असतं ना, कुठल्या कामासाठी आपण कुठलं काय घ्यायचं, आई आधी गाजर घे, उद्या आपल्याला पूजा करायची आहे. तर आपल्या नेहमीच्या ताई आहेत ना, तर त्या सर्व ताईंनी असं बोलले की ताई तू रविवारीच पूजा करून घे, कारण की सई परी मदतीला असतात. खरंच तुम्ही ना म्हणजे एकदम करेक्ट सांगितलात. क जसं की बघा आज मला सईपरीची इतकी मदत झाली ना घरी गेल्यानंतर खूप. जसं की बघा मला रूम साफसफाई करायला तर आज घ्यायचं होतं, भरपूर असं डोक्यात प्लॅनिंग होतं. त्यात सांगोल्यामध्ये आमचं बरोबर ना अडीच तीन तास गेले. घरातून आम्हाला जायला एक दीड वाजलेले होते, यायला मला चार वाजले. कामं तर काय इतकी झालेले नाही आहेत जी काम करायला गेलतो ती, पण आज शनिवारचा बाजार पण होता, आठवड्याला एकदाच बाजार आपण घेत असतो ना. म्हटलं घरी जाऊन ह्यांना दवदव होण्यापेक्षा परत बाजारला जा गावात, त्यापेक्षा म्हटलं आलोय आता सांगोल्यामध्ये, सगळीकडे का रेट एकच आहेत.
तर म्हटलं चला सांगोल्यातूनच सर्व भाज्या घ्यावं. तर दोडका पण ह्या आजीनं खूप स्वस्त लावलेलं. तर मला ह्यांनी बघा वीस पंचवीस रुपये अर्धा किलोनं असं मला दोडका दिलेला आहे, अगदी फ्रेश. आणि आणखी एक जादाच घातलेलं आहे आजीनं. तर दोडका पण घेतलेला आहे. आणि वांगी आपल्या मळ्यातले मी आणलेली परवाची आहे असेच आहेत. मळ्यातल्या वांग्याचा एक फायदा असतो, जसं की बघा पाणी मारलेलं नसतं आपल्या मळ्यात, ताजं तोडून जरी आणलेलं तुम्ही आरामात आठ नऊ का दहा बारा दिवस जरी ठेवले फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित असं राहतंय. तर आजीचं आपल्या चेष्टा मस्करी चाललंय. आजीला विचारलं सुगडे मिळतात का, लागलंच म्हटलं चला इथूनच सुगडं घेऊन जावावं. तर आजी असं बोलल्या, आप अख्ख्या सांगोल्यामध्ये ना अजिबात कुंभार नाहीये कोण, त्यामुळे मिळू शकत नाही, फक्त सणा दिवशीच येते. चला म्हटलं शेवटी आपलं गाव जिंदाबाद, आपल्या गावात सुगडं ना सहज मिळू शकते. आणि बलुतेदारी पद्धत असल्यामुळे पैसे पण द्यावं लागत नाही, काय नाही. आलं विसरले होते, आलं पण घेतलं. आणि बघा घरी जायची तयारी चालू होती. रथसप्तमीला ठरवलं होतं मी हळदी कुंकवाचं आणि आपलं सुगडं पूजन. परत प्रॉब्लेम येतो, आपलं गाव भावकी मोठे, तुम्हाला तर आता सगळ्यांना माहिती झालेलं आहे. परत काय वेगळी अडचण येऊ नये, परत मनाला असं लागू नये की बाबा रविवारी पूजा केली असतं तर बरं झालं असतं. तर म्हटलं चला आले सांगोल्यात तर फुलं घ्यावी उद्याच्या पूजेसाठी. परी आली की परी इतकी लाडकी आहे ना आईस्क्रीमची, अति लाडकी आहे. जाताना दीदीला सांगून गेली होती मी आईस्क्रीम खाणार आहे दीदी, तू आमच्याबरोबर येतेस काय? तर सईला दवदव अजिबात आवडत नाही आणि काम नसताना सई अजिबात येत नाही. तर आमच्या दोघांसाठी बघा असं कोल्ड कॉफी आम्ही मागवलेली होती. तर आम्हाला कमी, परीच तिला पण म्हणजे चल म्हटलं आधी तू पिऊन घे नंतर मग आम्ही पिऊ. तर तिथून नंतर बघा घरी जाता जाता चला गाडीत पेट्रोल भरायचं होतं, तर पेट्रोल पंपावरती आलोय पेट्रोल भरण्यासाठी. आणि घरी आल्या आल्या फ्रेश न होता पटकन आधी ह्यांना चहा ठेवला. मळ्यात जायची ह्यांची गडबड, आले आले लगेच मळ्याचे कपडे घातलेले, मळ्यातली पण कामं करणे. तर दररोजच्या दररोज काहीतरी काय नवीन वाढत असतात. आणि आता उन्हाळा आहे ना, त्यामुळं आता पाणी भरपूर असं द्यावं लागतंय. एकीकडे पाणी द्यायला गेल्यावर दुसरीकडे लगेच सुकून जातं. आणि सुगड तुम्हाला म्हटले होते, शनिवारचा बाजार पण आहे आणि आपले कुंभारी मावशी आपल्या गावच्याच आहेत ना, त्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही. मी खरं सांगू का, आम आमच्या ज्या कुंभारीण मावशी आहेत ना, त्यांचं मी घर कधीच बघितलं नाही, कधी असं योग आलाच नाही की मी त्यांच्या घरी ज म्हणजे बघितले किंवा हे कशा पद्धतीनं ठेवतात हे सगळं सुगड. तर हे बघा अशा पद्धतीने किती छान छान मोठे मोठे ते सुद्धा त्यांनी असे मडके करून ठेवले, जेणेकरून बघा भाजलेले आहेत पक्के. जसं की चुलीवरती ज्यांना डाळ शिजवायची असेल, बटाटे वगैरे शिजवायचे असेल आणि कोणकोण ना अशा मडक्यामध्ये दही लावतात ना आता उन्हाळ्यामध्ये. जसं की बघा मोगा म्हणतो ना आम्ही, तर मोगे आहेत बघा हे सगळे, त्या त्या सीझननुसार त्या प्रत्येकाचे असे नावं आहेत. तर कसं मला घ्यायचं नव्हतं म्हणून मावशी आले नाहीत, नाहीतर संक्रांतीच्या अगोदर दोन दिवस आधी मावशी येतात घरी स्वतः द्यायला. मग आम्ही त्यांना हळदी कुंकू लावतो, परत सुगडांना हळदी कुंकू लावतो, मग नंतर ना सुगड आपलं देव म्हणजे देवाघरापाशी ठेवतो आणि सुपात घ्यायची आमची पद्धत आहे. हे बघा सईपरीला म्हणजे गाव भागात राहण्याचे किती छान एक फायदा आहे ना, सगळ्या गोष्टी मुलांना सहज असं उपलब्ध होतात. आता बघा की आता माझ्याच भावाच्याच मुली, तर त्यांना काय आता कसं अण्णा म्हणजे अण्णा किंवा भाऊ मार्केटमधून विकत आणतात, त्यामुळे त्यांना काय गोष्टी असं लक्षात राहत नाही, घरी आल्यानंतरच मग ते सगळ्या गोष्टी बघायला मिळतात. पण गावात कसं होते माहिती आहे का, स्वतः जाऊन खरेदी केलेलं, परत ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती होते, पुढच्या वर्षी त्यांना काय सांगावं लागत नाही ह्या ह्या गोष्टी. आता दरवर्षी सईपरी बघत आलेत ना, तर त्यांना हे सहज माहिती आहे तुळशीपाशी किती लागतात, पूजायला किती लागतात. पण आमच्या इथे ना सहसा तुळशीपाशी एकच सुगड ठेवतात. इथं आल्यापासून तर मी बघते आई जसं करतात मी सेम तशीच पूजा करते, त्यामुळं प्रत्येकाची पद्धत थोडीशी सुगड पूजनाची वेगवेगळी असू शकते. जे जे सांगोल्यातून मी भाजीपाला वगैरे आणलेले होते ना ते सगळं नीट ठेवायचं माझं काम चालू आहे. तर तेवढ्या सईपरीसुद्धा सुगड घेऊन आलेले आहेत, किती काय दिले कसं दिले हे तर बघायला पाहिजे. थोडंसं कच्चे सुगड वाटले, जसं की बघा जास्त भाजलेले नव्हते. कसं आहे माहिती आहे का, मावशीसुद्धा म्हणल्या वाटतं संक्रांतीला त्यांनी वेगवेगळ्या ज्या ज्या गावात बाजार भरते ना त्या त्या गावात त्यांनी सुगड विकायला नेलेले होते आणि जे काय गाळून चाळून राहिलेले सुगड होते आता तेच मिळणार ना आपल्याला, पक्क तर आता मिळणार नाही. जसं की आपण भोगी दिवशी सुगडं आणल्या आणल्या पूजा करतो, जसं की बघा हळद कुंकू वगैरे लावून घ्यायचं आणि सुपामध्ये ठेवतो आम्ही त्या दिवशी. आणि त्याच्यामध्ये थोडंसं बघा तीळ आणि आपलं तांदूळ त्या सुगडामध्ये आम्ही म्हणजे टाकत असतो आणि मग हाय असं आपण ठेवत असतो. तर आल्या आल्या असं हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. तर छान वाटतंय, असं वाटतं ते की संक्रांत झालीच नाही, माझ्यापासून चालू झाली की काय. पण प्रत्येक गोष्ट जर आनंदाने जर करायला गेलं तर ना प्रत्येक दिवशी आपल्यासाठी हा एक सणच असतो. हा या रीतीभाती जर पाळत आपण जर सगळ्या गोष्टी जर करायला लागलं ना तर सण आपला कुठला चुकला नाही असं वाटतं. हे बघा अशा पद्धतीनं तांदूळ आणि तीळ सगळ्या सुगडामध्ये मी घालून घेतलेला आहे. आणि बघा माझं ना आज हॉल म्हणजे पूर्ण साफसफाई करायचं होतं. अचानक सांगोला जायचं ठरलं ना तर चार साडेचार वाजलेले होते बघा. म्हटलं जे ठरलं होतं ते सगळं व्हायलाच पाहिजे, कारण की हळदी कुंकू आहे म्हटल्यानंतर थोडीशी साफसफाई पाहिजे ना. तर हॉलमध्ये ना बऱ्यापैकी ना असं जास्तीचं थोडंसं म्हणजे इतकं काही घाण नसतंय, कारण की आपण हॉल नेहमी स्वच्छच ठेवतो. पण घराला कलरिंग नसल्यामुळे थोडंसं असं आपल्याला वाटू शकते की अस्वच्छ वगैरे असते, पण काही जाळ झळमट वगैरे काही नसते. पण चला म्हटलं हळदी कुंकू आहे म्हटल्यानंतर सगळं असं काहीतरी केल्याशिवाय ना घरात कार्यक्रम आहे असं वाटत नाही. जोपर्यंत आपण साफसफाई करत नाही ना तोपर्यंत ते मनाला एक शांती भेटत नाही. तर संध्याकाळची वेळ होती, जसं की मला बरेच सगळी कामं होती. म्हटलं हॉल साफसफाई केल्याशिवाय दुसऱ्या कामाला हात लावायचं नाही. जसं की बघा सोफा वगैरे सगळं नीट ठेवायचं होतं, टी व्ही वगैरे मला सगळं पुसायचं होतं. म्हणजे सासरे म्हणजे अण्णा, त्या तिथलेच पूर्ण कॉर्नर मला स्वच्छ करून घ्यायचं होतं. तसं अण्णांची पूजा दररोज असते फोटोचे, पण तरीही म्हटलं सगळं रीतसर करून घ्यावं. तर सोफे वगैरे पूर्ण स्वच्छ असं पुसून घेतलेले, थोडं का होईना जाळी लागलेली असते सोफ्याला आणि दोन तीन कोष्ट्यासुद्धा निघाल्या. तर हे बघा अशा प्रकारे माझं हॉलची साफसफाई चालू आहे. आणि इकडं बघा जे काही जुने पॉट होते ते काढून घेतलं आणि घरात अशी एक भरणी होती, ते भरणीचा उपयोग बघा परीनं असं केलंय. तर असायचा असा विचार होता, जे काय व्हाईटवाला खाली आहे ना डिझाईन, त्याच्यावरती काय तर थोडंसं नक्षीकाम करायचं आहे. तर परी म्हणाली की मी पतंग करला घेते, तू नक्षीकाम कर. तर सईनं हे बघा असं नक्षीकाम केलेलं आहे, वारली पेंटिंग, आणि परीनं असे छानपैकी ना पतंग बनवले आहे. एवढंच मला मनाला शांती वाटते की विकत कुठलीही गोष्ट आणण्यापेक्षा मुलं हाताने करतात.